नमस्कार मी शिवाजी बांगर श्री प्रगती नागरी सहकारी पसंस्था मर्यादित नारंगाव शाखा या संस्थेची स्थापना नऊ दहा दोन हजार चोवीस रोजी म्हणजे सहा महिन्यापूर्वी झालेली असून जिचा खेळतं आपलं भागभांडवल दहा भाग लाखाचा असून वसूल भागभांडवल सहा लाख पंच्याहत्तर हजाराचं झालेलं आहे एकत्रित सहा महिन्यामध्ये एकत्रित व्यवसाय सहा तीन तीन कोटीपर्यंत एकत्रित व्यवसाय संस्थेचा आजपर्यंत झालेला आहे तसेच संस्थेची प्रगती यापुढे उत्तरोत्तर चांगली व्हावी या दृष्टीकोनातून सर्व संचालक मंडळ प्रयत्नशील आहेत श्री प्रगती नागरी सह, सहकारी पतसंस्था ही श्री ऋषिकेश कुलसुंदर तसेच अमोल पटाडे बंटी शेठ बोरकर डॉक्टर भोर तसेच त्यांचे सर्व सहकारी मित्र यांनी एकत्रित येऊन सहा महिन्यापूर्वी ह्या संस्थेची स्थापना केलेली आहे तेव्हापासून आजपर्यंत एकत्रित व्यवसाय तीन कोटीपर्यंत गेलेला असून पुढील वाट वाटचाल आपल्या सहकार्याने व सर्व संचालक सभासद यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तरो उत्तरोत्तर वाढत वाढत जाय जाणार आहे त्यामुळे आपण सर्वांनी सहकार्य करावे ही विनंती नमस्कार माझं नाव ऋषिकेश फुलसुंदर संस्थापक अध्यक्ष श्री प्रगती नागरी सहकारी पदसंस्था संस्थेचं जे प्रगतीपथावर काम चाललं आहे पुणे ग्रामीणमध्ये पूर्णपणे पहिली पदसंस्था असेल की ती मोबाईलमध्ये टोटल ॲप्लिकेशन देणारी ॲप अशी संस्था ठरती आहे त्याच्यामध्ये भरपूर काही अशा सुविधा आम्ही दिलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये बेनिफिशर ॲड करून तुम्ही आर टी जी एस एन एफ टी आय एम पी एसमध्ये तुम्ही पैसे ट्रान्सफर करू शकता त्याच्यामध्ये लाईट बिल भरू शकता गॅस बुक करू शकता तुम्ही डि डिश टी व्हीचं तुम्ही रिचार्ज करू शकता अशा भरपूर काही न बाकीच्या ज्या नॅशनलाइज किंवा एच डी एफ सी आय सी आय सी बँकेप्रमाणे ज्या ॲपप्रमाणे काम करतात फोनपे पे तसंच ग्रामीण लोकांसाठी एक पदसंस्था ही पद राखणारी पदसंस्था असते त्याप्रमाणे आम्ही ठरवलं की संस्थेला पूर्णपणे या संस्थेतून आपल्या सदस्यांना ही आईमुक्ताई चरणी आज यात्रेनिमित्त आपण अर्पण करूया आणि सभासदांना ते प्रदान करूया मागे बोललेप्रमाणे आम्ही क्यू आर कोड जसे लोकांना बोललो होतो एकदम चांगल्या सु, सु, स्थितीमध्ये आणि चांगल्या क्वालिटीच्या दर्जाचे आम्ही क्यू आर कोड प्रत्येक कर कमर्शियल व्यापाऱ्यांना आम्ही देत आहोत हे पूर्णपणे नारायणगावची आज आई आईमुक्ताची यात्रा असल्यामुळे आम्ही सगळ्या सदस्यांना हे आज आम्ही देणार आहोत धन्यवाद श्री प्रगती नागरी सहकारी पतसंस्था ही पतसंस्था नारायणगावच्या यशामध्ये वैभवातमध्ये मध्ये टाकणारी टाकण्याची पतसंस्था असं मला वाटते खरं तर आम्ही पतसंस्थेमध्ये अनेक वर्ष काम करत सहकारी पतसंस्थेमध्ये काम करीत असताना प्रगती नागरी श्री प्रगती नागरी सहकारी पतसंस्था आज एक क्यू आर कॉल्ड यांनी ते दाखवले इथे लवला मला वाटतं एक दोन महिन्यापूर्वी तुम्ही एक बाईट दिली होती पुलचंदर साहेब त्याच्यावेळी तुम्ही सांगितलं होतं का संस्थेला आपल्याला अशाच्या पद्धतीने पुढं जायचं आम्हीसुद्धा तो विचार करतो होतो तर संस्था इतक्या लवकर पुढं जाऊ शकते का परंतु तुम्ही गेल्या सहा महिन्यामध्ये जवळजवळ हा पंधरा ते वीस लाखाचा जो व्यवहार उलाढाल केले यासाठी किंवा एवढा मोठा व्यवसाय केला हा खरं तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चाललेले काम आहे खरं तर आरबीआयचे निर्बंध या पतसंस्थेवर अनेक हो लागलेले आहेत अनेक बँकेनं लागलेले आहेत याचा सर्वांनी तुम्ही सरासरी विचार करून या प ह्या पतसंस्थेला बँकिंग क्षेत्राचा दर्जा देण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि मग सभासदांमध्ये हा अतिशय उत्सवाचं वातावरण या निमित्तानं आहे तुम्ही आत्ता माहिती सांगले क्यूअर कोडच्या माध्यमातून ब एखाद्याला तुम्ही लोन दिलं संस्थेला तर काही सभासदांना असं वाटतं का संस्था फसवेगिरी करते अधिक व्याज लावलं जातं परंतु या ठिकाणी आपण जर पाहिलं क्यूअर कोडच्या माध्यमातून बघितलं तर तुम्ही निश्चितपणे इतकं अपडेट होणार आहे का एखाद्या सभासदाला वाटलं की मी या ठिकाणी आज एक तारखेला कर्ज घेतले मला सहा महिन्यानंतर इतके इतके व्याज बसले ते व्याज कशा पद्धतीने बसले गेले तर दर महिन्याचं अपडेट त्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे बरोबर आणि म्हणून निश्चितपणे एक आदर्श पतसंस्था म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये आपलं नाव लोकणार आहे आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक सहकारी पतसंस्था आहेत परंतु ह्या पतसंस्थेमध्ये अशा पद्धतीची या आत्तापर्यंत कोणी आणलेलं नाही ते आपण आणताय आणि म्हणून नारायणगावकरांच्या वतीने प्रथमत आपलं मनापासून या ठिकाणी प्रथमचं स्वागत धन्यवाद तुम्हाला सर्वांना द्यावा लागेल खरं तर ही प्रगती तुम्ही जे सर डॉक्टर साहेब तुम्ही जे नाव दिले प्रगती प्रगती हे नावातच खऱ्या अर्थाने मोठी जादू आहे कारण प्रगतीचं एक पाऊल तुम्ही या ठिकाणी नारागावच्या माध्यमातून पुढं टाकतात आणि या ठिकाणी जे संचालक मंडळ तुम्ही जे घेतलेले मग आदरणीय पटाळे साहेब असन आदरणीय ऋषिकेश तुम्ही जे असाल डॉक्टर संतोषी बरो असेल आमचं बंटी शेठ बोरकर असेल बांगरसाहेब असेल गाडगे साहेब आहेत आदरणीय राजेश को कोलेसर असतील लांडे काका असतील ही सर्व मंडळी या ठिकाणी संचालक म्हणून घेतली खरं तर अनेक ठिकाणी आपण बघतो की पतसंस्थेमध्ये एक चार दोन संचालक मंडळी काम करतात परंतु ज्यावेळेला ही प्रगती पथ श्री प्रगती पतसंस्था चालू झाली मी तुमच्या प्रगती पतसंस्थेच्या उद्घाटालाही होतो त्यावेळी तुमचे बघितले तुमचे सर्व संचालक मंडळ असन किंवा तुमचा सर्व स्टाफ असेल हा एकजुटीने या ठिकाणी काम करतो आहे आणि मग निश्चितपणे या ठिकाणी एकजुटीने काम करत असल्यामुळं संस्थेलाच्या वाढीवसाठी एकजुटीची फार महत्त्वाची गरज आहे भविष्य काळामध्ये आपली ही संस्था खूप मोठी होईल बँके पद्धतीने ही संस्था काम करेन तुम्ही मग सांगितले का तुम्हाला एखाद्या संस्थेला आपल्याला पाहिजे बॅलन्स बॅलेन्स आम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी दाखवू शकता स्टेटमेंट पाहिजे ना आम्हाला तर एखाद्या संस्थेमध्ये आम्ही गेलो तर एक दीड दीड तास तास संस्थेमध्ये थांबावं लागतं परंतु आत्ता या मोबाईलच्या सिस्टीममध्ये तुमचं स्टेटमेंट या ठिकाणी पाहायला मिळेल पैसे काढू शकतात वा शनिवार रविवारीसुद्धा आपल्याला पैसे काढते आणि म्हणून ही फार मोठी कौतुकाची बाब आहे तुमच्या सर्व संचालक मंडळाचे मी शिवस्फूर्ती नागरी सहकारी पतिसं असन छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळाच्या माध्यमातून असन किंवा शिवाजी चौक प्रतिष्ठानच्या माध्यमातून असून या ठिकाणी मी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो सहा महिन्यातच तुमची असणारी प्रगती असणारी गौडदौड ही खूप मोठी यशाची प्रगती आहे आणि ही यशाची प्रगती अशीच घौडदौड तुमचा पुढं चालूच राहू भविष्य काळामध्ये श्री प्रगती नागरी पतसंस्था याचं बँकेत रूपांतर झाल्याशिवाय मला वाटतं राहणार नाही अशा पद्धतीचं तुम्हाला या ठिकाणी शुभकामना देतो या ठिकाणी आदरणीय डॉक्टर संतोषजी भोर यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं त्यांना पण खूप त्यांना धन्यवाद देतो आणि आपल्या सर्व संचालक मंडळांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत आणि आभार व्यक्त करतो ही संस्थेची प्रगती अशीच उत्तर होते हो या ठिकाणी पत्रकार म्हणून आपल्याला लाभलेले सन्मान्य किशोरजी वारवेळे असतील त्याचप्रमाणे मी सन्मान्य रवींद्र कोले असतील खरं तर गावामधील ज्या काही चांगल्या गोष्टी असतात त्या कॅप्चर करण्याचं काम आदरणीय रवींद्र कोल्हे असतील आणि आमचे किशोर अरोळे असतील हे सातत्याने करत असतात त्यांचंही नाराणगावच्या प्रगतीमध्ये खूप मोठं मोलाचं सहकार्य आहे आणि म्हणून त्यांना पण या ठिकाणी खूप धन्यवाद देतो आणि थांबतो जय हिंद हो जय महाराष्ट्र जय शिवराज